तर मित्रांनो, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, मी आज वैरागच्या बाजारामध्ये आलेलो आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, काय गाभण म्हशी असतील, वेलेले असतील, त्या चॅनलच्या माध्यमातून मी माहिती देणार आहे. आणि आज दिनांक आहे आठ मे दोन हजार चोवीस. वैरागच्या बाजारामधील या जातीवंत म्हशींच्या काय किमती असतील, गाभण असतील, वेलेले असतील, त्या शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून मी ग्राउंड रिपोर्ट करून माहिती देणार आहे. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जी
एक्क्याऐंशी हजार रुपये सांगतो.
बरं, किती वेळ येते?
तिसरा एक
बरं, आता सध्या गाभण आहे का वेलेली आहे कशी आहे?
हे गेलेली आहे ते हलका माहिती या वाईट रेडा आहे.
खाली काय आहे? हिऱ्याड आहे का? आता दूध कसं चालू आहे हिला?
ते दूध अं, दोन टायमात आठ नऊ लिटर निघाल.
किती?
आठ नऊ लिटर दोन टायमात.
बरं, ठीक आहे. याची द्यायची काय होईल फायनल तरी? द्यायची काय होईल फायनल?
पंच्याहत्तर
बरं, किती आहेत म्हशी आपल्याकडे, एक का दोन?
तर दोन आहे त्या पहिले ह्याच्यात दुसऱ्या
होय, हिची काय सांगितली?
त्याची किंमत पंचावन्न हजार.
बरं, हिचं वेत किती आहे काय?
ही जे एक ही तिसरा गाभण आहे पोटात आहे.
गाभण आहे का, पोटातलं आहे का? बरं, हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय?
हिला यायला अजून अं, चार महिने टाइम आहे.
बरं, द्यायची काय होईल हिची फायनल?
आत्ता सांगितलं की पंचावन्न हजार.
पंचावन्नच का? बरं, गाव कुठलं आपलं?
वैरागड.
वैरागच. आपला मोबाईल नंबर आहे का?
आहे की एक्क्याण्णव बारा सहासष्ट झिरो चार सदतीस.
सांगा. एक्क्याण्णव बारा सहासष्ट झिरो चार सदोतीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्या दोन्ही मशीनची माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची असतील, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मला काय सांगितली हो किंमत?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस का?
पंचेचाळीस.
किती वेळ द्यायचं काय?
येत आहे
पाच वय आहे का? हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून? हा,
आठ दिवस घेते अजून.
आठ दिवस घेईल का? बरोबर. ह्याची द्यायची काय होईल फायनल तरी?
चाळीस ला बसते फायनल.
बेचाळीसला. बरं बरं, गाव कुठलं?
आणि उस्मानाबाद.
उस्मानाबाद का? बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर काय आहे का? सांगा मोबाईल नंबर तेवढा.
सत्त्याण्णव सदुसष्ट
सत्त्याण्णव सदुसष्ट सातशे तीस सातशे अडुसष्ट.
सातशे तीस सातशे अडुसष्ट.
तुम्ही बघून घ्या, या मालकाने या म्हशीची माहिती सांगितलेली आहे. हिची जात कुठली आहे ती? गावरानमध्ये येते का? बरं, ठीक आहे, चालतंय. बेचाळीसला फायनल द्यायची, चाळीस हजाराला. चाळीस हजाराला ही फायनल द्यायची म्हणलेली आहेत. ते समोर मालक थांबलेले आहेत. ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे ना, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. पन्नास हजार का? किती वेळ आहे हिचं? तिसरं. तिसरे वेत आहे. तुम्ही बघून घ्या. सर जरा मालकाने पन्नास हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. हिची द्यायची काय होईल मालक तरी फायनल? द्यायची काय होईल फायनल? हा, पंचेचाळीस पर्यंत का? ठीक आहे, चालते. ही पलीकडली तुमचीच आहे का? ह्याची काय सांगितली?
हा साठ हजार का?
साठ हजार रुपये.
बरं, हिचं वेत किती आहे काय?
ते दुसरं आहे.
दुसरं आहे का? एक मिनिट, मला कास दाखवूया, तुम्ही बघून घ्या.
पण कसं असतंय,
हिची द्यायची काय होईल फायनल? हिची द्यायची काय होईल?
पंचावन्न.
पंचावन्न पर्यंत का? गाव कुठलं आपलं? वैरागच का? बरं, आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा की.
त्र्याऐंशी त्र्याऐंशी सतरा पंचवीस शेहेचाळीस सत्याहत्तर.
त्र्याऐंशी सतरा पंचवीस सेहेचाळीस सत्याहत्तर.
पण कसं आहे, म्हशीचं दूध खायला एक नंबर महाराष्ट्रात.
मालकांनी हां बर
जर्शीचं दूध खाण्यापेक्षा म्हशीचं खावं.
बर म्हशी दूध खाल्लं तर म्हशीचंच खावं.
जर्शी दूध जर्शी खावं.
ही म्हशींची या मालकांनी माहिती दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची असतील तुम्ही डायरेक्ट हे मालक आहेत त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
पासष्ट हजार.
पासष्ट हजार का? तुम्ही बघून घ्या, पासष्ट हजार रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. वेत किती आहे हिचं? दुसरं आहे का? आता हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे तरी?
वेगळे
वेलेली आहे का? खाली काय आहे? खाली रेडी आहे, तुम्ही बघून घ्या. आणि दूध कसं चालू आहे आता हिला काय?
चार चार लिटर.
चार चार लिटर का? बरं ठीक आहे. ह्याची द्यायची काय होईल फायनल तरी? साठपर्यंत का? पलीकडली तुमचीच आहे का? त्याची काय सांगितली?
पंच्याऐंशी हजार.
बरं, हिची पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. तुम्ही बघून घ्या कास वगैरे. हिची द्यायची काय होईल फायनल?
पंच्याहत्तर.
बरं, हिचं वेत किती आहे काय?
तिसरं येत आहे.
तिसरे वेत आहे, तुम्ही बघून घ्या. पंच्याहत्तर हजार रुपये फायनल द्यायचे म्हणून सांगितले आहेत मालक. या दोन्ही म्हशी यांच्याच आहेत. एक यातली वेलेली आहे आणि एक गाभण आहे. गाव कुठलं आपलं मालक?
हा एक वैराग.
वैरागच का? बरं, आपला मोबाईल नंबर आहे का?
आहे ना.
सांगा की.
पंच्याण्णव झिरो तीन अडुसष्ट बेचाळीस अडुसष्ट.
पंच्याण्णव झिरो तीन अडुसष्ट बेचाळीस अडुसष्ट. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. सत्तर का? किती वेळ द्यायचं? तिसरे वेत आहे, तुम्ही बघून घ्या. मालकांनी सत्तर हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. खाली रेडी आहे का? का रेड आहे? रेड आहे, तुम्ही बघून घ्या. आता हिला दूध कसं चालू आहे?
सकाळी तीन, संध्याकाळी साडेतीन.
सकाळी तीन, संध्याकाळी साडेतीन. बरं, आणि पलीकडली तुमचीच आहे का? हिची काय सांगितली? होय,
पंचावन्न हजार.
पंचावन्न का? हिचं वेत किती आहे काय? तिसरंच आहे का? बरं ठीक आहे, चालतंय, तुम्ही बघून घ्या. हे का आपण आहे का सध्या? वेलेली आहे का? खाली काय इजीच आहे का? ही रेडी आहे, तुम्ही बघून घ्या. हिला दूध कसं चालू आहे काय? अडीच अडीच का? पलीकडली तुमचीच आहे का? नाही का? ठीक आहे, तुमचीच आहे का?
आपलीच आहे.
बरं, हिची काय सांगितली? पंचावन्न. तुम्ही बघून घ्या, मालकांनी पंचावन्न हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. हिचं वेत किती आहे काय? तिसरे वेत आहे, बघून घ्या. ही वेलेलीच आहे का ही पण? खाली रेडी आहे, तुम्ही बघून घ्या. हिला दूध कसं चालू आहे आता?
पाच लिटर दूध आहे दोन टायमाला.
साडे पाच, दोन्ही टायमाचं साडेपाच लिटर दूध सांगितलेलं आहे मालकांनी. ह्या जी किमती सांगितली तुम्ही आता या तिन्ही मशीनच्या, या किमतीमध्ये काहीतरी कमी जास्त होईल. पण गाव कुठलं? वैरागच का? आपलं मोबाईल नंबर तेवढा.
शहाण्णव झिरो चार शहाण्णव झिरो चार त्रेसष्ट सतरा पंचावन्न.
किती? शहाण्णव झिरो चार त्रेसष्ट सतरा पंचावन्न. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या तिन्ही मशीनची माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत काय सांगितली? या किती येता का जरा? बहात्तर हजार रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. किती वेळ आहे हिचा मालक काय?
हा हा वेत तिसरा आहे.
वेत वेत किती आहे? वेत वेत तिसरं वेत आहे. आता गाभण आहे का सध्या? लय व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून?
दहा बारा दिवस.
एक दहा बारा दिवस टायमिंग आहे. वेत तिसरा आहे. तरी दुसऱ्या वेताला कशी चालली आहे दुधाला?
तीन साडेतीन सात लिटर दोन.
तीन साडेतीन मध्ये. बरं, ही जात कुठली ती?
हे गावरान पंढरपूर.
गावरानमध्ये येते, तुम्ही बघून या, पंढरपुरी क्रॉस.
हम्म.
बरं ठीक आहे. ह्याची द्यायची काय होईल फायनल?
एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार फायनल का? गाव कुठलं आपलं?
वैराग.
वैरागच का? एकच आहे का म्हैस आपल्याकडे? बरं, आपला मोबाईल नंबर तेवढा.
घ्या घे ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौऱ्याण्णव एक्कावन्न पंधरा.
हां, ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौऱ्याण्णव एकावन्न पंधरा. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्या म्हशीची पूर्ण माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. पंच्याऐंशी हजार का? तुम्ही बघून घ्या, मालकांनी पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. वेट किती आहे? तिसरं. आता सध्या गाभण आहे का? व्यायला किती दिवस टायमिंग आहे हिला? एक पंधरा दिवस टायमिंग आहे, तुम्ही बघून घ्या. मी तुम्हाला कास वगैरे दाखवतो, एकच मिनटं. ठीक आहे. ह्याची द्यायची काय होईल फायनल? पंच्याहत्तरपर्यंत का? बरं, ही पलीकडली तुमचीच आहे का? ह्याची काय सांगितली? बरं, हिचा वेत किती आहे काय? चौथं वेत आहे का? मी तुम्हाला दाखवतो एक मिनटं ह्याची कास वगैरे. एक हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून काय? एक महिना. बरं ठीक आहे. या ज्या दोन्ही म्हशी तुमच्याच आहेत ना, त्या किमती जी सांगितलेली आहेत तुम्ही, यात कमी जास्त होईल? बरं ठीक आहे, चालते. मग हां तेच की पलीकडली तुमची नाही. बरं, आपला मोबाईल नंबर तेवढा द्या की.
नव्याण्णव बावीस चोवीस बत्तीस चाळीस.
नव्याण्णव बावीस चोवीस बत्तीस चाळीस. गाव वैरागच का?
वैराग.
तुम्ही बघून घ्या. या दोन्ही म्हशींची माहिती मालकांनी किंमत सांगितलेली आहे. तर ज्यांना कुणाला या म्हशी खरेदी करायच्या असतील ना, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हां सांगा काय किंमत सांगितली मालक?
पासष्ट सांगितलं, पासष्ट.
पासष्ट. वेत किती व्हायचं?
दुसऱ्या तरी
बरं, आता सध्या गाभण आहे का?
नाही येलेले रेड आहे.
विलेली आहे. खाली काय ही आहे का?
हां,
तुम्ही बघून घ्या. आता हिला दूध कसं चालू आहे काय?
दोन टाइम साडेसहा लिटर.
बरं, दोन्ही टायमाचं साडेसहा लिटर सांगितलेली. ह्याची द्यायची काय होईल फायनल?
पंचावन्नला देऊ की.
पंचावन्न लाख. एकच आहे का का दोन आहेत?
एक दोन आहे.
बरं, पलीकडली काय सांगितली?
सत्तर सांगितले. चौशे आहे.
बरं, ही पण विलेलीच आहे का?
हां,
हिचं वेत किती आहे काय?
पहिल्यांदा आहे.
चौशी आहे का?
हां,
बरं, खाली काय आहे? रेडा रेडी?
रेडा जाते हां, सात लिटर आहे दोन टायमाला.
खाली पण रेडाच आहे. आता हिला दूध कसं चालू आहे? बरं, हिची द्यायची फायनल काय?
साठ हजाराची.
बरं ठीक आहे. आपलं गाव कुठलं?
वडाळा.
वराळा.
हां,
बरं, आपलं मोबाईल नंबर आहे का तेवढा सांगा.
आहे. सत्त्याण्णव त्रेसष्ट बासष्ट छप्पन अठ्ठ्याण्णव.
सत्त्याण्णव त्रेसष्ट बासष्ट छप्पन अठ्ठ्याण्णव. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या दोन्ही मशीनची माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किती आहे हिचं मालक? तिसऱ्यांदा आहे का? वेलेली आहे का? वेलेली आहे. खाली रेडा आहे, रेडी आहे. रेडा आहे, तुम्ही बघून घ्या. आता हिला दूध कसं चालू आहे?
अडीच अडीच आहे.
अडीच अडीच का? ही तिसऱ्यांदा आहे, तुम्ही बघून घ्या. आणि पलीकडली?
तिला तीन तीन आहे.
बरं, ही पण वेलेलीच आहे का? बरं, हिला तीन तीन दूध चालू आहे. हिचं वेत किती आहे काय?
हे दुसऱ्या येतात.
दुसरा आहे. खाली हिला?
रेडी.
खाली रेडी आहे, तुम्ही बघून घ्या. आणि दूध म्हणलं कसं?
तीन तीन देत.
तीन तीन लिटर. बरं, दोनच आहेत का आपल्याकडं? बरं ठीक आहे, चालते, तुम्ही बघून घ्या. या मालक या किमतीमध्ये काहीतरी कमी जास्त होईल. बरं, या दोन्ही पण म्हशी वेलेल्या आहेत. या किमतीमध्ये पण काहीतरी मालक कमी जास्त करतो म्हणजे. गाव कुठलं? वैरागच का? बरं, दोनच आहेत का आपल्याकडं? बरं, आपला मोबाईल नंबर तेवढा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचावन्न वीस सत्तर
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचावन्न वीस सत्तर. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्या दोन्ही म्हशींची माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. चाळीस हजार का? बरं, किती वर्षाची आहे काय ही?
ही दीड वर्षाची.
दीड वर्षाची आहे का? आता कशी आहे म्हणजे लावलेली आहे का अजून माझ्यावर नाही का अजून?
नाही नाही नाही
बरं ठीक आहे. ही द्यायची काय होईल फायनल?
पस्तीसला द्यायची फायनल.
पस्तीसला. बरं, ही मग अजून एकदा मोबाईल नंबर सांगता?
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचावन्न वीस सत्तर.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचावन्न वीस सत्तर. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या रेडीची माहिती पण दिलेली आहे थोडक्यात. तर ज्यांना कोणाला ही रेडी खरेदी करायची आहे, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
पन्नास हजार.
बरं, हिचं वेट किती आहे काय? बरं, आता सध्या गाभण आहे कशी आहे? बरं, हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून काय?
हिला अजून दोन महिने टायमिंग आहे.
बरं, हिची द्यायची काय होईल फायनल?
फायनल पंचेचाळीसला देऊ.
पंचेचाळीस हजारला. बरं, गाव कुठलं आपलं?
श्रीपत पिंपरी.
आपला मोबाईल नंबर आहे का?
आई.
सांगा.
पंच्याण्णव अकरा सहाशे पाचशे सोळा.
पंच्याण्णव अकरा सहाशे पाचशे सोळा. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्या म्हशीची माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ह्याची कि ह्याची किंमत काय सांगितली?
हे सांगितले पंचावन्न.
पंचावन्न हजार का? खाली काय आहे?
रेडी आहे, आले आहे.
खाली खाली आहे का? बरं, आता हिला दूध कसं चालू आहे काय?
दूध तीन तीन आहे एका.
बरं ठीक आहे. आणि ही अलीकडली?
आणि
बरं, ही गाभण आहे कशी विलेली आहे? हिला काय खाली? खाली रेडी आहे, तुम्ही बघून घ्या. बरं, आता हिला दूध कसं चालू आहे म्हटलं? अडीच अडीच का? बरं, हिची द्यायची काय होईल फायनल? बरं, आणि हिची पन्नासपर्यंत का? बरं, ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. मालकांनी पन्नास हजारपर्यंत आणि ही पंचेचाळीस हजारपर्यंत सांगितले. गाव कुठलं आपलं?
बावी बावी आगला बावी.
बरं, आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा.
एक्क्याण्णव पंचेचाळीस चव्वेचाळीस झिरो दोन नव्वद नव्वद.
एक्क्याण्णव पंचेचाळीस चव्वे चव्वेचाळीस झिरो दोन नव्वद. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्या दोन्ही म्हशींची माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला म्हशी खरेदी करायची असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
चारला आणि कोणतीच आहे.
किंमत साठ हजार.
बरं, किती वेळ द्यायचं?
तिसरा आहे.
बरं, खाली काय आहे?
हलगट.
हलगट आहे, तुम्ही बघून घ्या रेडा. आता हिला दूध कसं चालू आहे?
दोन किंमत सहा लिटर.
दोन्ही टायमात सहा लिटर आहे का?
गाभ आहे, चार महिन्याची गाभ आहे.
आत आता चार महिन्याची गाभण आहे का? बरं, ठीक आहे. ह्याची द्यायची काय होईल फायनल?
फायनल होईल पंचावन्न.
बरं, गाव कुठलं आपलं?
मोळ.
मोहोळ. बरं, मोबाईल नंबर आहे का? सांग.
अठ्ठ्याण्णव पन्नास चौतीस छत्तीस चौपन्न.
अठ्ठ्याण्णव पन्नास चौतीस छत्तीस चोपन्न. मालकांनी या म्हशीची माहिती आणि मोबाईल नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, खाली रेडा आहे म्हणला ना, खाली रेडा आहे आणि ही चार महिन्याची गाभण आहे. ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. सत्तर. बरं, वेत किती आहे?
पाच.
पाचवं. खाली काय आहे?
रेडी आहे.
खाली रेडी. आता हिला दूध कसं चालू आहे?
आता हिला तीन साडेतीन लिटर दूध आहे.
तीन साडेतीन लिटर दूध चालू आहे, तुम्ही बघून घ्या. ह्याची द्यायची काय होईल तरी फायनल?
साठ हजार द्यायचं.
हां, साठ हजाराला द्यायची का?
साठ हजार.
एकच आहे का? गाव कुठलं?
दहीट नाही.
राईट नाही. बरं, आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट तेवीस
सत्त्याण्णव सत्त्याण्णव त्रेसष्ट
तेवीस चोवीस सत्तेचाळीस.
तेवीस चोवीस सत्तेचाळीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्या म्हशीची माहिती पण दिलेली आहे, दुधाचं पण सांगितलेलं आहे. तर ज्यांना कोणालाही म्हैस खरेदी करायची तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.